नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण सोड्याचा अजिबात वापर न करता एक खास सिक्रेट पदार्थ वापरून अजिबात तेलकट न होणारे असे मिनी बटाटे वडे कसे करायचे ते बघणार आहोत. मिनी बटाटे वडे करण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे हाताने मॅश करून घेऊया. वडे करताना बटाटे शक्यतो असे हातानेच मॅश करावेत, म्हणजे वड्याचे मिश्रण खूप चिकट होत नाही. वड्यांसाठी बटाट्याची भाजी करतोय, त्यासाठी दहा बारा लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे आणि सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आलं लसूण मिरचीचं वाटण तयार आहे. त्याचबरोबर ही कढीलिंबाची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. थोडी कोथिंबीरही स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मोहरी अर्धा चमचा, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालायची आहे. आलं लसूण मिरचीचं वाटण घालूया. तेलात कढीलिंब आधी न घालता वाटण थोडंसं परतून घेऊन मग घालायचा, म्हणजे तो करपत नाही आणि त्याचा छान वासही लागतो. कढीलिंबाची पानं तशीच घातली तर खाताना ती बाजूला काढली जातात, त्यामुळे कढीलिंबात जी पोषक द्रव्य असतात ती आपल्याला मिळत नाहीत. त्याऐवजी अशी बारीक चिरून घातली तर खाल्ली जातात. फोडणीचा मस्त खमंग वास सुटलेला आहे. फोडणीत थोडी कोथिंबीरही घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आता मॅश केलेला बटाटा घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. चवीनुसार मीठ घालूया. बटाटे वड्यासाठी खमंग भाजी तयार आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर थोडा लिंबाचा रसही घालू शकता. ही भाजी थोडी गार होतीये तोपर्यंत बेसनाचं मिश्रण तयार करूया. त्यासाठी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. बेसन घरी दळलेलं किंवा विकतचं असं कुठलंही बेसन वापरू शकता. चवीनुसार मीठ घालूया.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वड्यांमध्ये मला ओवा घातलेला आवडत नाही, त्यामुळे पिठात मी ओवा घातलेला नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर यात अर्धा चमचा ओवा घालू शकता. पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवताना पाणी एकदम घालायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण पातळ होऊ शकतं, म्हणून सुरुवातीला मी एक वाटीच पाणी घातलेलं आहे. नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालूया. अजून थोडं पाणी घालूया. मिश्रण अजूनही थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून अजून थोडंसं पाणी घालूया. पीठ भिजवण्यासाठी एकूण दीड वाटी पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. मिश्रण छान फेटून घेऊया. हे दहा मिनिटं असंच ठेवायचं आहे. बटाटे वड्यांचं सारण गार झालेलं आहे. यामध्ये वरूनही थोडी कोथिंबीर घालूया. मिनी बटाटे वडे करतोय त्यामुळे याचे अगदी छोटे छोटे गोळे करायचे आहेत. असे वडे आपण एखाद्या पार्टीच्या मेनूमध्ये करू शकतो. मुलांनाही असे छोटे छोटे बटाटे वडे खूप आवडतात. सगळे गोळे करून झालेले आहेत. एका छोट्या कढईत दीड टेबलस्पून तेल घेतले. हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि ते बेसन पिठात घालायचे. हाच आपला सिक्रेट पदार्थ आहे, ज्यामुळे सोडा न घालताही वडे एकदम मस्त कुरकुरीत खुसखुशीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. मी नेहमी वडे करताना असंच कडकडीत तेल गरम करून घालते. हे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. आता वडे करूया. तेल छान गरम झालेलं आहे. पिठामध्ये छोटे छोटे बटाट्याचे गोळे घालायचे आणि एक एक गोळा असा चमच्यावर घ्यायचा आणि तेलात सोडायचा. वडे तेलात घातल्यानंतर त्याला लगेच हात लावायचा नाही, नाहीतर वडे तुटू शकतात. नेहमी वडे तळताना गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. अर्धा किलो बटाट्यांमध्ये असे छोट्या आकाराचे चाळीस ते पंचेचाळीस वडे तयार होतात. मस्त वडे तयार झालेले आहेत. वडे बघून तोंडाला पाणी सुटलं ना? चला मग तुम्ही आजच असे वडे करून बघा आणि आवडल्यास कमेंट्समध्ये लिहा आणि मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्सना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सगळे वडे तयार झालेले आहेत. हे थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं आहे, हे नुसतंच तेलात तळून घेऊया. हे पण खायला कुरकुरीत असं छान लागतं. आणि बटाटे वडे केलेले आहेत त्यामुळे त्याबरोबर तळलेली मिरची हवीच. याबरोबर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हिरवी चटणीही करू शकता.
वडे छान कुरकुरीत झालेले आहेत हे आवाजावरूनच कळतंय. मी एक वडा फोडून दाखवते. हे बघा, अगदी छान तळला गेलेला आहे. बेसन पीठ अजिबात कच्चं राहिलेलं नाही आहे आणि याचं कव्हरही अगदी पातळ झालेलं आहे. अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.